हॅलो, समजा तुमचा एक एखादा मित्र आहे आणि तो जर म्हणाला मला कसं तरीच होतंय रे, तर त्याच्यावर भारतामध्ये तीन उपाय असतात. एक म्हणजे थोडं झोप, तुला बरं वाटेल. दुसरं म्हणजे काहीतरी खाऊन घे, तुला बरं वाटेल. आणि तिसरा हल्ली उपाय असतो थोडं चहा पी, तुला बरं वाटेल, एकदम छान वाटेल, एकदम फ्रेश होऊन जाशील. असतो ना, हा पण एक उपाय असतो. तर थोडा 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 करून खूप चहा होतो. मग या चहाचा फायदा आहे की तोटा आहे ह्या विषयावरती ह्या ह्या भागामध्ये आत्ता बोलूयात. माझे एक पेशंट आहेत, ते मला म्हणत होते की आम्ही फक्त आयुर्वेदिक टी पितो. मला प्रश्न पडला, आयुर्वेदिक टी म्हणजे आयुर्वेदाच्या कुठल्याच ग्रंथामध्ये टी असा कुठेच उल्लेख नाही आहे. मुळात चहाचाच उल्लेख नाही. चहा आपल्याकडे आणला ब्रिटिशांनी. भारतातली पहिली कंपनी होती the Assam company limited. तिची स्थापना झाली होती अठराशे एकोणचाळीसमध्ये आणि ती ब्रिटिश अंत्रप्रुनर्सने सुरू केलेली होती, ज्याचे डायरेक्टर होते प्रिन्स द्वारकानाथ टागोर. हां, आपल्या रवींद्रनाथ टागोरांचे आजोबा. आणि ते आसाममध्ये पहिल्यांदा त्यांनी प्लांटेशन वगैरे सुरू केलं. मग तिथून पुढे त्यांचा ब्रँड तयार झाला आणि मग ते परदेशात एक्सपोर्ट वगैरे करायला लागले. आणि मग असे भारतात अनेक ठिकाणी मळे तयार केले, ते सगळे ब्रिटिशांनी तयार केले. त्याच्या आधी भारतात कोणी चहा पित नव्हतं, लोकांना माहितीच नव्हतं चहा काय असतो. म्हणून विकला जावा भारतात म्हणून सुरुवातीला फ्री सॅम्पल्स वाटले गेले. त्या काळातले लोक आता कोणी जिवंत नसणार आहेत, पण आपल्या आजीकडून पणजीकडून कधीतरी गंमत ऐका, त्या सांगतात की आमची आजी चहा पित नव्हती, मग फ्री सॅम्पल कधीतरी मिळालं बाजारात गेल्यानंतर असे वाटत होते, बैलगाडीतून खाली टाकत होते, मग ते वेचून आणि ते पिऊन बघितलं कसं लागतंय पाणी, मग चांगलं लागलं, मग ते प्यायला लागले, मग घरातले सगळेच प्यायला लागले. मग सुरुवातीला लहान मुलांना कोणी देत नव्हतं, हल्ली लहान मुलांना पण देतात. बाय the way, त्याबद्दल पण बोलायला हवं आहे. मुळात चहा हा अनेक प्रकारच्या केमिकल कंपोजिशन्स आपल्या शरीरामध्ये सोडतो. त्यापैकी पहिलं केमिकल आहे पॉलिफिनॉल. केमिकल म्हटल्यानंतर घाबरून जाण्यासारखं काही नाही. चहा काय असतं तर एका झाडाचं पान असतं, पण कुठल्याही झाडाला, कुठल्याही अन्नाला आपल्या शरीरामध्ये आयडेंटिफाय कशावरून केलं जातं, प्रोसेस कशावरून केलं जातं, तर त्याचे घटक असलेल्या केमिकल्समधून. केमिकल म्हणजे कुठेतरी फॅक्टरीत तयार झाले आणि मग ते शरीरात सोडतंय असं नाही आहे. त्याच्या कंपोजिशनवरून, त्याच्या बांधणीवरून आपल्या शरीरामध्ये जे बदल होतात त्याच्याकडे लक्ष देण्यासाठी मुळात त्यात काय ठराविक पद्धतीचे घटक आहेत हे जे शोधलं जातं ह्याला केमिकल कंपोजिशन म्हटलं जातं. तर चहाचा एक घटक आहे पॉलिफिनॉल्स. हे काय करतात तर ते ब्लड प्रेशर रेग्युलेट करायला मदत करतात, ब्लड शुगर रेग्युलेट करायला मदत करतात.
गट बॅक्टेरिया, ज्याच्याबद्दल आजकाल खूप बोललं जातं की आपल्या आतड्यामधले हेल्दी बॅक्टेरिया असतात, त्यांना मॅनेज करायला हा पॉलिफिनॉल मदत करतो. आणि हे हेल्दी बॅक्टेरिया वाढल्यामुळे इम्युन सिस्टीम पण तुमची चांगली होते. दुसरा घटक आहे कॅफिन. चहातला हा दुसरा घटक हा थोडासा ॲडिक्टिव्ह आहे, त्याची सवय निर्माण करणारा असा तो आहे. तो काय करतो तर तुमचा फोकस, ब्रेन अलर्टनेस चांगला करायचा प्रयत्न करतो. म्हणून बरेचसे विद्यार्थी बघा रात्री बेरात्रीसुद्धा जाऊन चहाच्या टपरीवर चहा पिऊन येतात झोप यायला लागल्यावर, ते त्यासाठी पितात. कॅफिन शरीरात गेल्यानंतर तुमचा अलर्टनेस वाढतो, पण ह्याच्याबरोबर अजून काय वाढतं तर तुमचं ब्लड प्रेशर पण वाढतं, पल्स रेट वाढतो, हार्ट रेट वाढतो आणि ॲडिक्शन होणार आहे. म्हणजे एखाद्या माणसाला दारू पिण्याची जशी सवय लागते तशी चहा पिण्याची पण सवय लागू शकते. मग अशी सवय लागल्यानंतर काय होतं, मग वन फाईन डे एखादा माणूस ठरवतो की आपण खूप चहा प्यायला लागलो आहे तर आपण चहा सोडूयात आता. मग त्यांनी सोडल्यानंतर काय होतं, पहिलं त्याचं डोकं दुखायला चालू होतं, झापड यायला लागते, कसं तरी होतंय, याला काय म्हणतात माहीत नाही पण ते म्हणतात असं कसं तरी होतंय, अंगदुखी, डोकेदुखी हे सगळं मागे लागतं. हे विड्रॉल सिम्पटम्स आहेत. मग चहामधून होणारं नुकसान काय काय अजून, तर ऑक्झालेट नावाचा एक घटक असतो चहामध्ये, ऑक्झालेटचे क्रिस्टल्स असतात. ऑक्झालेट क्रिस्टल्स तुम्ही कुठे ऐकले आहेत आठवा बघू. हां, करेक्ट आठवलं. किडनी स्टोन तयार करणारे हे क्रिस्टल्स आहेत. हे जर शरीरातल्या कॅल्शियमशी कंबाईन झाले, जे ते होतातच, तर किडनी स्टोनचं प्रमाण वाढतं. हा, चहामुळे किडनी स्टोन होतात, नवीन माहिती मिळाली की नाही. किडनी स्टोन होणारी मंडळी जनरली आळू, मिरचीचे बिया, टोमॅटो हे अवॉइड करत राहतात, वांगं खाणं अवॉइड करत राहतात. त्याबद्दल एक स्वतंत्र एपिसोड करूयात किडनी स्टोन्सवरती. पण चहा जो रोज बऱ्याच जणांकडून प्यायला जातो त्यातसुद्धा ऑक्झलेट बऱ्याच प्रमाणामध्ये असतं. अजून काय असतं चहामध्ये, तर ॲसिड असतं. चहा ॲसिडिक आहे. कषाय पेय पात्रपतित मक्षिके व्रत ही कविता कोणी कोणी ऐकली? कषाय पेय त्यातलं म्हणजे चहा. तुरट, आंबट तुरट चवीचा असतो की नाही, त्यात नॅचरल ॲसिड्स असतात जे आपले दात डॅमेज करायचा खूप मोठा परिणाम आपल्यावरती करतात over a period of time. आत्ता चहा प्यायला लगेच दात डॅमेज होणार असं नाही होत. जर तुम्ही अगदी दिवसाला दोन कप चहा जरी सतत पित राहिलात, अनेक वर्ष पित राहिलात, तर दाताचं जे प्रोटेक्टिव्ह लेअर असतं, जे आवरण असतं जे तुमच्या दाताला प्रोटेक्ट करतं, ते कमी प्रमाणामध्ये तयार होतं. जे आहे ते घासलं जातं आणि चहाचे दातांवर डाग यायला लागतात. जसे तंबाखूचे येतात तसे चहाचे सुद्धा येतात.
अजून काय होतं, जर खूप जास्त प्रमाणात तुम्ही चहा प्यायला लागलात तर स्लीप डिस्टर्बन्सेस येतात. काय येतात? कारण कॅफिनचं प्रमाण शरीरामध्ये जास्त होतं, म्हणून मग मेंदू सतत अलर्ट राहायला लागतो, झोप येण्याचं प्रमाण कमी होतं किंवा आलेली झोपमध्येच उघडते आणि पुन्हा झोप लागत नाही लवकर. अजून काय होतं, तर चहामधले पॉलिफिनॉल्स हे डायुरेटिक आहेत. म्हणजे काय, तर जास्त प्रमाणात लघवी तयार करायला मदत करतात. मग खूप जास्त लघवी व्हायला लागली, एखादा माणूस सारखा चहा पितोय दिवसातनं सात आठ कप आणि लघवी खूप जास्त प्रमाणात झाली आणि तेवढ्या प्रमाणात तो पाणी प्यायला नाही कारण तो चहा पितोय, तर काय होईल, शरीरातले पाण्याचे लेवल्स कमी होतील, म्हणून डिहायड्रेशन होतं. अजून काय होतं, हां, एक स्पेशल फीचर आहे चहाला. एशियन पॉप्युलेशन्समध्ये असं ऑब्झर्व केलेलं आहे की चहा हा एशियन पॉप्युलेशन्सना हार्टबर्न म्हणजे छातीत जळजळ होण्याचा आजार देतो. रुटीन भाषेमध्ये सांगितलं तर ॲसिडिटीचा त्रास हा चहामुळे होतो. मी नाही म्हणत आहे, हां, गुगल बाबा म्हणतो. ह्यातलं थोडंसं गुगलवरून घेतलं आहे, घ्यायलाच लागतं, सध्या गुगल गुरु आहे की नाही. बरं, पेशंट्समध्ये मी असे प्रयोग करून पाहिले की ज्यांना ॲसिडिटी आहे त्यांना चहा बंद करायला लावायचा. बंद करायला लावायचा म्हटल्यानंतर ही रिॲक्शन पहिल्यांदा येते, चहा बंद करायचा, मग काय करायचं? काही नाही करायचं, चहा बंद कराल आणि योग्य वेळेला जेवायला शिका, तुमची ॲसिडिटी खरंच बरी होते. करून बघता का? मग चहा प्यायचं की नाही हे तुम्ही ठरवा. व्यसनाधीन करणारा पदार्थ आहे, नुकसान जास्त आहे, फायदे कमी आहेत आणि ते फायदेसुद्धा एशियन पॉप्युलेशनवर कोणी कधी टेस्ट केलेले नाही आहेत, पण एशियन पॉप्युलेशनमध्ये हार्टबर्न होतं हे मात्र टेस्ट केलेलं आहे. तुम्ही ठरवा चहा प्यायचा की नाही. Bye bye.